Dr Babasaheb Ambedkar यांच्या स्मारकाच्या परिसरात दगडफेक. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. गेल्या अनेक दिवसांपासून आपण जर पाहिलं तर सातत्याने महाराष्ट्रामध्ये अशा चुकीच्या पद्धतीच्या घटना ज्या आहेत त्या समाजकंटकांकडून घडवल्या जात आहेत. आज 20 डिसेंबर रोजी अचलपूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या बुंदिलपुरा या भागामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या परिसरामध्ये काही समाजकंटकांकडून दगडफेक करण्यात आली आहे. सोबतच त्रिशूल देखील उभारण्यात आला आहे. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नागरिकांकडून संतप्त भावना ज्या आहेत ते भीम अनुयायांकडून व्यक्त करण्यात येत आहेत. या घटनेची माहिती होताच अचलपूर उपविभागीय पोलीस अधिकारी शुभम कुमार, सोबतच अचलपूर ठाणेदार आणि सोबतच अचलपूर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांच्यासह पोलिसांचा त्या ठिकाणी घटनास्थळी जो आहे तो ताफा जो आहे तो दाखल झाला होता. तसेच अनुयायांकडून, स्थानिक नागरिकांकडून तात्काळ दोषींवर कारवाई करावी अशी मागणीसुद्धा करण्यात आली आहे. आपण जर बघितलं तर सातत्याने महाराष्ट्रात असेल, देशात असेल, अशा प्रकारच्या घटना वाढल्या आहे. महाराष्ट्रातीलच आता जी काही घटना आहे ती अतिशय नवीच आहे, ओली जखम आहे. आता ही देखील घटना यामागेच घडली आहे. आपण जर पाहिलं तर भारताचे गृहमंत्री अमितजी शहा यांनी देखील जे एक वक्तव्य केलं होतं, त्या वक्तव्याचा निषेध संतप्त वातावरण होत असताना, निषेध व्यक्त होत असतानाच ही देखील घटना आज घडली आहे. आपण जर पाहिलं तर सातत्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिकृतीसोबत, स्मारकासोबत अशा प्रकारच्या घटना वाढताना आपल्याला दिसून येत आहेत. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला व बेल आयकॉन प्रेस करा. कपडे खरेदी करायचा विचार करताय तेव्हा आताच भेट द्या न्यू व्हेरायटी कलेक्शन येथे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत जीन्स पॅन्ट, टी शर्ट्स आणि महिला वर्गांसाठी आकर्षक अशा सुंदर साड्या. तेव्हा आताच भेट द्या. जर्किंग, स्वेटरसाठी सुद्धा सुप्रसिद्ध पथरोडमधील एकमेव दुकान म्हणजे न्यू व्हेरायटी कलेक्शन. यांचा संपर्क क्रमांक आहे 9767534137.